पाणी आहे ताटात, ॲटोमॅटिक पाणी सुटलं. मी पाणी वगैरे काहीच टाकलं नाही.
ही पण एकदम सोपी आहे ना अक्षय रेसिपी, काहीच नाही विशेष. अक्षू इकडं आल्यावर जास्त चांगलं करायला लागले की तिकडंच करायचे?
तिकडे मी जेवणच करायची नाही,
नाही नाही नाही, इकडं आल्यावरच चांगला करायला लागले, बाकी तिकडं काय नाही.
काय करतच नव्हती मी तिकडे.
तिकडं फक्त बसून आई हे आण, आई ते आण.
मी घरी करायचीच नाही जेवण, फक्त बघायची आई काय करते ते.
हा, प्रॅक्टिकल नाही.
प्रॅक्टिकल नाही, डायरेक्ट डेमो इकडंच करून टाक.
नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज अक्षयाचा भाऊ म्हणजे तेजस येणार आहे जेवायला, तर तिने दोन दोन किंवा तीन तीन रेसिपी केल्यात, तर त्यातली फक्त एक आपल्याला दाखवायची आहे, कलेजी पेठा फ्राय, म्हणजे kaleji fry बोलू शकता. आता बघा तुम्हीच. आपल्याला झाडं लावायला लागतील ह्या वर्षी.
कशाला मी नाही हे काय तोडायचे हंगला
तोडाचीच कशाला, लावायची, बरोबर ना अक्षू?
तोडा त्यांचा
इथं लावू आपण काहीतरी.
फक्त लिंबीचा आण, बाकी काय
लिंबाचं होतच नाही हो. लिंबाचं झाड कुठं आहे इथे? मेलं ना काय का?
मेले नाही. नवीन लिंबाचे झाड ना टेपाला
तिथं लावायला पाहिजे वर, तिथे टेपावर लावायला पाहिजे. तो तिथे माळ लावलेला तो पण मेला.
माळ लावला तिथे
लिंबी आणू.
लिंबाचे बस.
केळीचं पण होतं तिथं. केळी आम्ही किती तोडल्या. आणि दुसरं कसलं आणायचं आहे? आवळा आहे का आणू? आवळा.
नको आवडी नको सोडू.
चला मॅडमनी चालू केली रेसिपी. आता काय दाखवतोस पटकन सांग. आता रेसिपी चालू कसली? kaleji fry, kaleji masala बोला, kaleji masala बोलू शकतो आपण.
एकाच दिवशी दोन करते. कलेजी सुक्की.
सुकी कलेजी. तेजस आला आता. हा बघा, त्याला जेवायलाच बोलवलं आज, काम पण होतं थोडं.
नाही नाही, जेवायला नाही चाललं.
नाही
आता कलेजी पेटा करते, सुका कलेजी पेटा.
ठीक आहे.
आलं लसणाची पेस्ट टाकायची.
आता म्हणजे कलेजी हे बोलतो ना आपण, ग्रेव्ही करतोस ना थोडी थोडी,
हो, सुकी कलेजी, ड्राय कलेजी करते.
म्हणजे एकदम ड्राय नाही, एकदम ड्राय नाही, म्हणजे आपण सुका मटण करतो कसं करतो तसं, सुका मटण करतो तसं सुका kaleji fry.
हा तसं सुकं कलेजी. ही आलं लसणाची पेस्ट आहे, आलं लसूण मिरची कोथिंबीर अंदाजे लावायची.
ठीक आहे. हा बराच आहे ॲक्च्युली, पाऊण किलो असेल जवळजवळ, पाऊण किलो आहे. पण ताजा आहे ना अक्षू?
हा थोडीशी कापा, हो ताजा आहे.
आज संडे आहे ना, त्यामुळे ताजा आहे एकदम.
फ्रेश असला की हा लाल प्रकार असतो ना, तो तसा असतो फ्रेश.
हां
आणि जर फ्रेश नसेल ना तर ती व्हाईट कलर दिसतो.
एकदम कलर उडतो त्याचा, लाल दिसत नाही तो.
यात हळद टाकायची,
घरगुती हळद,
गरम मसाला घरगुती,
गरम मसाला घरगुती आपला.
हिंग थोडं टाकायचं.
ठीक आहे. आणि हे सगळं आपलं घरगुती आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर या नंबरला व्हॉट्सअप करू शकता.
आणि आपला घरगुती मसाला
आपण ऑनलाईन विकतो ऑल इंडिया. किंग आहे आपला हा. <laughs>
अंदाजे टाकायचा.
एकटा बास असा घरगुती मसाला आपला, मिक्स मसाला बोलू शकता, चुलीवर भाजलेला.
मॅरिनेट करून ठेवायचं 10-15 मिनटं.
अमेरिकेपासून गेला आपला मसाला, लक्षात ठेवा.
अलिबागच्या जेवणाची चव ह्याच घरगुती मसाल्यावर आहे.
म्हणजे प्रमोशन करतो आम्ही आपल्या मसाल्याचं म्हणून नाही बोलत.
पण सर्वांचाच अलिबागचा मसाला टेस्टी असतो,
आपलंच असं नाही.
सर्वांचाच असतो, म्हणून अलिबागला मच्छीला वगैरे टेस्ट लागते. झालं हे. हे 15 मिनटं ठेवायचं.
ओके, आता रेसिपी चालू. कसली? kaleji fry.
तेल टाकून घेतले, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये 2 कांदे टाकायचे,
ठीक आहे.
ते लाल करून घ्यायचे. कांदा वगैरे लाल करून घ्यायचा. हा
तुम्ही भरभरून कमेंट करता, लाईक करता आणि आम्हाला मोटिवेट करता, त्यामुळे आम्हाला पण बरं वाटतं. आणि आक्षी पण आता बरी होते ना, म्हणून ती करायला लागली. आता गेल्या वर्षी वर्षभर जवळजवळ नव्हत्याच आपल्या रेसिपी.
जितका लाल करून घेता येईल ना तितका टाकते ना.
लसूण ना टाकलास?
हा लाल होऊन दे थोडा.
असं आहे काय?
कांदा थोडा लाल झालेला वाटला ना की त्यात लसूण टाकायचा. लसूण टाकला,
तो पण ठेचून घेतलास?
हां, तो पण लाल करून घ्यायचा. यात अजून थोडा वेळ लाल करून घ्यायचा कांदा.
kaleji fry कधी बनवला अक्षू?
गेल्या वर्षी मी बनवला होता,
व्हिडिओ नाही केलेली?
बनवलं, व्हिडिओ केली होती, पण ते ताईने केला होता त्यावेळेस केलेली.
तू केलेला केलंच नाही.
त्यांची पद्धत वेगळी आहे.
प्रत्येकाची वेगळी असते, बरोबर.
हां,
तो पण आवडलेला लोक आपल्या पब्लिकला. चला झालं ना आता पाहिजे तसं.
पाहिजे तसा झाला.
आता काय करायचं? खोबरं खिसून ठेवले अक्षयने.
हां, ते याच्यात टाकायचं.
पहिलंच खोबरं टाकतो, काय काय जण पहिलं नाही टाकत.
टेस्ट वेगळी लागते.
अनुभवाचे बोल.
खोबरं तर आपल्याकडे असतंच प्रत्येक जेवणात.
एक मिनटं, थोडं झाकण मारायचं. हे लाल झालंय थोडं.
खोबरं पण लाल झालं. आता राहिलेला kaleji भेटा आपला टाकला.
पाणी नाही टाकायचं, ॲटोमॅटिक सुटेल. चवीपुरतं मीठ टाकायचं, पाणी बिलकुल टाकायचं नाही.
पाणी बिलकुलच नाही टाकायचं.
बघू साईडला.
म्याव बघते बघा, म्याव शांत सावलीत बसते ती आता.
ते कामावर म्हणून थांबलो. ते काय करते करतो.
वाह, काय भारी दिसते बघ. कलर मस्त आलाय ना आता.
ते अजून नाही होईल, थोडं पाणी टाकते ह्याच्यावर, झाकणावर,
कशावर? ताटामध्ये. ओके, झाकणावर.
म्हणजे लागणार पण नाही, वाफेवरच होईल. गॅस हे करून मीडियम ठेवायचं, होईल लगेच.
गॅस फास्ट. ओके,
पाणी आहे ताटात, ॲटोमॅटिक पाणी सुटलं. मी पाणी वगैरे काहीच टाकलं नाही.
कलर बघ मसाल्याचा एक नंबर आलाय.
लगेच शिजते ती, वाफेवरच होते.
हे kaleji बेटा लगेच. मग तेजसला भूक लागली आता. ह्यात बटाटा वगैरे टाकत नाही ना आपण?
नाही टाकत, टाकलं तरी चालतं.
पाणी दे, ताण लागली. अजून किती ठेवायला लागेल अक्षय?
10 मिनिटात होते, 10-15 मिनिटात. हे काय शिजते लगेच ती.
शिजतं लगेचच. तेजसला भूक लागली हो.
झालं.
झोपायला काय थांबा गं?
कलर बघा, मसाल्याचा कलर बघा.
झोपायला काय थांबा.
आता रोज काय आम्हाला रेसिपी दाखवायला भेटत नाही, कारण कामावर लवकर जाणार, उशिरा येणार, बरोबर. आणि सुट्टीचा वार असतो <laughs> तेव्हा पण काय आराम असा भेटत नाही. काय अशी प्रत्येक वेळी असतेच असं नाही, आणि धावपळच असते, काय ना काहीतरी कामं असतात इकडची तिकडची.
पण काहीतरी कामं असतात.
झाला की नाही आमचा kaleji पेटा?
झाला.
चला एक नंबर. मस्त की कोथिंबीर मारायची वरती. गॅस बंद केलास
घे पटकन, तरच तुला वाफ चांगली येईल.
काय ग?
बंद नाही केलं.
जेवायला वाढायला घेतले आता.
मोठी
ही पण एकदम सोपी आहे ना रेसिपी, काहीच नाही विशेष.
अरे ती तुझ्याकडे
महत्वाचं काय खोबरं. मस्त एकदम घमघमाट सुटलाय
जाम टॉपाची बोलली की लायकी आहे जेवायला, तुला बोलवली पण.
मस्त की. आता ताव मारायचा कलेजी फेटा आणि कलेजी फेटा नाही, नुसती कलेजी आणि भात. दीदीच्या हातचा नेहमी खातच काय ग, खातच ना.
100%. हे भाऊजी ना दीदी.
पण ती आता खरं सांग म्हणजे अक्षू इकडं आल्यावर जास्त चांगलं करायला लागले की तिकडंच करायची?
नाही नाही नाही, इकडं आल्यावरच चांगला करायला लागले, बाकी तिकडं काय नाही.
तिकडे मी जेवणच करायची नाही, काय करतच नव्हती मी तिकडे.
तिकडं फक्त बसून आई हे आण, आई ते आण.
टेस्ट कर, कसं झालं सांग.
भारी झालं.
कशी कशी आईच्या हातच्या सारखी आहे का?
सेम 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 आईच्या हातचा सारखा.
आणि आपला अलिबागचा सफेद कांदा आहे, पांढरा कांदा, त्याला हे दीदीचं कालवण पण दिले मस्त की गरमागरम.
आई भात बघा,
आणि ब्रेड पण आणलेले, त्याला आवडतात, मला पण आवडतात म्हणून आणले.
तुम्हाला घ्या.
चला माझ्या पुढ्यात पण ताट आलेलं आहे, जेवून घेऊ. चला तेजस पण जेवतोय, मी पण जेवून घेतो. मस्त आहे की गरम गरम. मला ब्रेड जाम आवडतो, मी का लाजत नाही सांगायला, ब्रेड खूप आवडतो. आणि हा सॉफ्ट आहे, हे बघा किती सॉफ्ट आहे. हा मॉडर्न कंपनीचा आहे.
भात घाला.
सगळेच ब्रेड नाही आवडत, कारण का कधी कधी हार्ड असतात, म्हणजे एकदम सॉफ्ट नसतात. चला पहिला ब्रेड बरोबरच घेतो मी.
आयो
अक्षू हे बघ, एक नंबर, तिखट बिलकुल नाही.
घे आता. कपडे तसेच ठेव.
अक्षू मला वाटलं तिखट होईल काय, बिलकुल तिखट नाही. आपला अलिबागचा मसाला एक नंबर बेस्ट. हे जबरदस्त आहे. फक्त लवकर आता कुठं हॉटेल चालू करायचं सांग,
नागाव फाट्यावर करा.
सर्वच आपण करून कसं व्हायचं, लोकांना तरी असून दे काहीतरी.
पण लोकांना आपल्या हातची पण चव दाखवायची आहे, त्याचं काय. घरी तर सगळ्यांना बोलू शकत नाही जेवायला.
एक डे स्पेशल ठेवायचा काय.
बोलवा सगळ्यांना.
फक्त रविवारी हॉटेल चालू करायचं एवढंच, रविवार आणि शनिवार.
आणि मी आराम कधी करू?
आराम ना.
करू करू.
तेजस घ्या कलेजी ती.
नाही पण खरं सांगतो, अलिबागला येतात ना त्यांना घरगुती जेवण भेटतं, चांगलंच भेटतं असं नाही. अरे
100%.
का टुरिस्ट बरेच असतात अलिबागला, बरेच म्हणजे बरेच. म्हणून काही हॉटेलमध्ये जातात, काही खानावळीमध्ये जातात. मी आता जेवून घेतो आणि व्हिडिओ आपण एंड करू. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
अक्षू पण बोल, काय बोलायचं आहे तुला?
मला काहीच नाही बोलायचं, माझं झालं व्हिडिओमध्ये बोलून.
करून घ्या आता, करून बघा बोल, बरोबर ना?
नक्की रेसिपी ट्राय करून बघा.
ओके, भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत बाय बाय.